नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे जे डोर आहेत मित्रांनो, सस्त्यामध्ये डोर कसा बसायचा आहे पाईनचा आणि ओरिजिनल पाईन शंभर टक्के. तर बघू शकता मित्रांनो, हा पाईनचा दरवाजा आहे, एकदम सस्त्यामध्ये बसणार आहे तुम्हाला. एकदम हँडल आहे, तसं टावर बोल्ट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण चला आपण टेबल पाहूया, कॅम्प्युटर टेबल. तर बघू शकता मित्रांनो, हा आहे वरती बॉक्स केलेला, जे कॅम्प्युटर टेबलसाठी बुक्स ठेवण्यासाठी तुम्हाला उपयोगी येणार आहे. तर याच्यामध्ये तीन सेक्शन आहे, बघू शकता. त्याच्यात असा सेल्फ टाकायचा असला तर टाकू शकता, असे पण बुक ठेवू शकता किंवा उभे पण ठेवू शकता. तर याचे दरवाजे बाकी आहे थोडीशी पेंटिंगमध्ये. त्याच्यानंतर बघू शकता खाली कॅम्प्युटर टेबल आहे. त्याच्यानंतर इथं बघू शकता इथं कीपॅड येणार आहे. थोडीसं झूम करावं लागतं. हे कॅम्प्युटर टेबल आहे मित्रांनो. त्याच्यानंतर कॅम्प्युटर टेबलला आपण एक दरवाजा, एक डोर दिलेला आहे, बघू शकता हे डोर आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही तिथं असे पुस्तकं ठेवू शकता, बघू शकता. आणि त्याच्यानंतर इथं एक दरवाजा दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सेक्शन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही टेबल बनवून आणि दरवाजा स्वस्तात बनवू शकता. तर बघू शकता हे असा लुक येईल दरवाजाला, बॅक साईडला असा लुक येईल, लगेच अशी वरची डिझाईन डिझाईन दाखवा सनसन. तर हे टेबल आहे, खाली बघू शकता पायाला क्रॉस दिलेला आहे, क्रॉस करून तुम्ही पाय पण ठेवू शकता चेअर्सवर बसल्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर इथं सिलिंगची जर का तुम्हाला शॉर्टकटमध्ये जर का डिझाईन करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं सिलिंगची शॉर्टकट डिझाईन करू शकता. बघू शकता आता हे सिलिंगवरची शॉर्टकट डिझाईन झालेली आहे, इकडल्या साईडला पण आहे. तर असे पण तुम्ही वरती पण डिझाईन करू शकता. मी तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जेणेकरून तुम्ही व्हिडिओला शेअर करायचा, ज्याचं समजा बांधकाम वगैरे काही चालू आहे त्यांना त्याचे नवीन अपडेट भेटतात. आणि हे दरवाजा मित्रांनो आपण थोडंसं स्वस्तामध्ये बनवलेलं आहे आणि ओरिजिनल पाईनचं लाकूड आहे त्याच्यामध्ये, असं नाही आहे की दुसरं हार्डवूडचं वगैरे काही लाकूड आहे. तर मित्रांनो नक्की Sanjana Furnitureला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.